राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात.
पाहतो जिथे भास हो तुझा.
हॅलो मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्वजण चांगलेच असाल. तर तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेऊया हिंदवी पाटीलचा होणारा नवरा कोण आहे आणि त्याचे एंगेजमेंट प्रकरण काय आहे, हे संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला न वेळ गमावता सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर गिरीश जगताप किंवा हिंदवी पाटील यांची कोणाची जरी फॅन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गिरीश जगताप हा कोण आहे हे पाहूया. तर मित्रांनो, गिरीश जगताप हा पुण्याचा राहणार आहे आणि त्याचे वय पंचवीस वर्षे इतके आहे. मित्रांनो, गिरीश जगताप हे एक युवा उद्योजक आणि एक रील स्टार देखील आहे. त्याचे अडुसष्ट पोस्टमध्येच शेहेचाळीस हजार फॉलोअर्स आहेत आणि ते दिवसेंदिवस वाढत ही देखील आहेत. hindavi patil आणि गिरीश जगताप यांच्या लग्नाबद्दलही जाणून घेऊया. तर hindavi patil यांचे हिने आपल्या पोस्टमध्ये सांगितलं आहे की हे अरेंज मॅरेज आहे. मित्रांनो, hindavi patil आणि गिरीश जगताप यांची आता एंगेजमेंट झालेली आहे, तर त्यांची लग्नाची तारीख ही डिक्लेअर झालेली नाहीये. त्यांच्या लग्नाबद्दल किंवा एंगेजमेंटबद्दल तुम्हाला जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. तर भेटूया अशाच एक नवीन बायोग्राफी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.